प्रश्न असा आहे की भाजपचे 100 नगरसेवक बिनविरोध निवडून आले किंवा त्यांचे काही नगराध्यक्ष निवडून आले. महाराष्ट्रातला पहिला नगराध्यक्ष कोण निवडून आला? जामनेरला मंत्री गिरीश महाजन यांची पत्नी निवडून आली. कशी निवडून आली? म्हणजे हा प्रश्न तर विचारला पाहिजे ना की तिथे विरोधी पक्षांकडे उमेदवार नव्हता का? माझ्या मते जामनेरमध्ये ज्याचं उदाहरण दिलं जातं की आमचा पहिला बिनविरोध निवडून आला, तिथे एकनाथ शिंदे यांच्या सेनेचा उमेदवार होता त्या गिरीश महाजन यांच्या बायको विरुद्ध, तर ऐनवेळी तो भाजपात गेला. तर असे ऐनवेळी उमेदवार भाजपात जातात, हे काय तत्वप्रणालीचा मोह पडला म्हणून जात नाहीत. हे एकतर पैसे घेऊन जातात, त्यांना पदांचं आश्वासन दिलं जातं किंवा धमक्या देऊन त्यांना आपल्याकडे घेतलं जातं. नगराध्यक्ष जे निवडून आलेले आहेत दोंडाईचा, दोंडाईचामध्ये 26 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि जे मंत्री आहेत जयकुमार रावळ यांची आई नगराध्यक्षपदी निवडून आलेली आहे.
जयकुमार रावळ.
हा काय प्रकार आहे? हे सरळ सरळ मला असं वाटतं विरोधी पक्षाला खिशात घालणं आहे. तुला एक गंमत सांगतो, म्हणजे मी बघत होतो या सगळ्या निवडणुकांचं तपशील, तर मला एक लक्षात आलं की मुख्य लढत कोणात आहे? मुख्य लढत ही महायुतीतल्या पक्षातच आहे.
महायुतीमध्येच आहे.
म्हणजे पहिली लढत आहे भारतीय जनता पक्ष विरुद्ध शिंदेची सेना, त्यानंतर भाजप विरुद्ध अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, याच्यातच आहे.
शिंदेची. हो.
काँग्रेस, शरद पवारांचा राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची सेना, मला कुठेच दिसत नाहीये महाविकास आघाडीतले पक्ष.
अनेक ठिकाणी तर ते स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर पण लढत नाहीयेत स्वतः.
हो, बरोबर आहे अगदी.
हां.
म्हणजे विरोधी पक्षाला त्यांनी अगदी अडगळीत टाकलेलं आहे आणि सगळी लढाई महायुतीतल्याच पक्षामध्ये होते, विशेषतः भाजप विरुद्ध एकनाथ शिंदेची सेना यामध्येच होते. याचा अर्थ काय होतो? विरोधी पक्ष महाराष्ट्रातला या निवडणुकीत संपल्यागतच झालेला आहे. महाविकास आघाडी, मी आजच लिहिलेलं आहे, महाविकास आघाडी आता या निवडणुकीमध्ये भकास झालेली दिसते. हे कशामुळे झालं याचा विचार करणार आहेत का महाविकास आघाडीचे नेते? एवढं सगळं सत्ता, म्हणजे मला 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे, मला त्याची सुद्धा वाट बघायची गरज नाही. मी आत्ताच सांगतो की महाराष्ट्रातला नंबर 1चा पक्ष नगरपालिका निवडणूक आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये हा भारतीय जनता पक्षच असेल, यामध्ये माझ्या मनात काही शंका नाहीये.
भाजप. अगदी अगदी.
कारण यांच्याकडे एवढा पैसा आहे, धमक्या द्यायची यांची ताकद आहे.